बक्षीस हे या ठिकाणी देण्यात येत आहेत. त्यानंतर सत्यम शिवम मित्रमंडळ मनेगाव, जय बजरंग मित्रमंडळ झापवाडी. चला.
यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाच्या आपण वाट बघत आहोत, ज्यांनी ज्यांनी या संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं की निष्ठा काय असते, पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागे एकनिष्ठेने जे उभे राहिले ते आपल्या सर्वांचे लाडके, जे महाराष्ट्रभर या शिवस्वराज्य यात्रेचं प्रतिनिधित्व करत आहेत. कालपासून परवापासून नाशिक जिल्ह्यामध्ये
हॅलो, सत्यम शिवम मित्र मंडळ मणेगाव, सत्यम शिवम मित्र मंडळ मणेगाव.
अध्यक्ष साहेब, hello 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 अध्यक्ष साहेब, सोनवणे साहेब, उरलेले दोन बक्षिस अनाऊन्स करा. हा चला, ज्यांचे बक्षिस मिळाले त्यांनी खाली चला. आता
जय बजरंग मित्र मंडळ सिन्नर,
माझी सर्व बंधू सर्व बांधवांना माझी विनंती, शेवटचं भाषण आहे आता जयंत पाटील साहेबांचं. कृपा करून कोणी उठू नका, फक्त दहा मिनिटात कार्यक्रम आवरणार आहे. सर्वांना माझी विनंती, कोणी जायचं नाही.
जय बजरंग मित्र मंडळ सिन्नर, शेवटचं बक्षीस जय बजरंग मित्र मंडळ सिन्नर.
ज्यांनी बक्षीस घेतले त्यांनी जायचं नाही.
साहेबांच्या भाषणापूर्वी पुणतांब्याचा एक शेतकरी पुत्र उल्हास आवारे यांना साहेबांनी सांगितलं दोन मिनिटं आपलं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्या समोर करेल.
पंकज आप्पा मोरे, पंकज आप्पा मोरे, पंकज आप्पा मोरे मित्र मंडळ, जय बजरंग मित्र मंडळ सिन्नर.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांना घडवलं, वाढवलं आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगद्गुरू संत तुकोबाराय या महापुरुषांना अभिवादन करून महाराष्ट्राचे जाणते राजे आणि शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, ज्यांच्या नेतृत्वात शिवस्वराज्य यात्रा निघाली आहे ते डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आणि मंचावरील सर्वच तोलामोलाचे मान्यवर आणि जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माय मावल्यांनो, खरं तर मी एक सामान्य कुटुंबातील शेतकरी आहे. आपल्या शेतकरी मायबापाच्या समस्या मांडण्यासाठी आपल्या समोर या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून उभा आहे. खरं तर एक काळ होता या महाराष्ट्रात साहेब, या महाराष्ट्रातून सोन्याचा धूर निघत होता, पण धूर आजही निघतोय, पण तो शेतकऱ्याच्या मायबाप शेतकऱ्याच्या चितेवरून. कारण तो काळ होता छत्रपती शिवरायांचा. का खबरदार माझ्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला जरी हात लागला तर हातपाय कलम केले जातील असा आदेश देणारा माझा राजा. पण आज मिरचीचा देठ सोडा, या दहा वर्षामध्ये मिरचीचा झाडच पार मुळापासून उद्ध्वस्त झालाय. एका बाजूला आसमानी, दुसऱ्या बाजूला सुलतानाने पूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम चालवलंय. कांद्याचा भाव वाढला तर निर्यात बंदी करायची, निर्यात बंदीला विरोध झाला की चाळीस टक्के निर्यात शुल्क लावायचं. दुधा दुधाचे भाव वाढले का दुधाची पावडर आयात करायची. सोयाबीनचं तर विचारू विचारूच नका, सोयाबीन चार दहा वर्षापूर्वी चार हजार रुपये क्विंटल होती आणि आजही चारच हजार रुपये क्विंटल आहे. कापसाचा तर विचारूच नका साहेब, दोन वर्षापासून शेतकऱ्यांचा कापा कापूस घरात पडलेला आहे. कारण महाविकास आघाडीचं सरकार असताना शेतकऱ्याच्या कापसाला चौदा हजार रुपयाचा भाव मिळाला. त्याच आशेने शेतकऱ्यांनी कापूस ठेवला, त्यांना वाटलं यंदा पंधरा हजार रुपयाचा भाव मिळाल, कारण पण भ्रमनिरास झाला साहेब, सात हजार रुपयाच्या वर कापूस गेला नाही. तो कापूस अनेक महिन्यांपासून घरात पडून असल्यामुळे त्या कापसाला असे छोटे छोटे किडे तयार झाले आणि ते शेतकऱ्याचं काय घर छोटं असतं, शेतकरी काय राहायला तिथंच, खायला तिथंच, जेवायला तिथंच आणि झोपायला तिथंच. रात्री झोपल्यानंतर ते किडे छोटे छोटे असे त्या आतुरणात उजताय आणि मग एक शेतकरी आपली व्यथा कवितेच्या माध्यमातून शेतकरी सरकारपर्यंत पोहोचवतो. तो तो शेतकरी म्हणतोय साहेब, कापूस पिकला अजून नाही विकला, कापसानं भरलं घर, आलं सर्वसामान्यांचं सरकार, लय खाजू येती खरखर, लय खाजू येती खरखर. पंधरा हजाराचा भाव येईन लईच आशा होती, अर्ध्या रात्रीचं पाणी भरलं लहीन रात्री होती, रानमाळाचं शेत माझं चौखून डोंगर, आलं सर्वसामान्यांचं सरकार, लय खाजू येती खरखर. साहेब, ही व्यथा आहे शेतकऱ्याची, हे दुःख आहे शेतकऱ्याचं, ह्यो आक्रोश आहे शेतकऱ्याचा. कारण याच सरकारच्या उदासीन धोरणामुळे शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न सुद्धा होईना. महाराष्ट्रातील दोन ते तीन लाख शेतकऱ्यांची मुलं बिगर लग्नाची आहे, केवळ त्याला या शेतकऱ्यांचं सरकारचं उदासीन धोरण. जागतिक महासत्ता होऊ पाहणाऱ्या कृषी प्रधान देशाची ही अवस्था निर्माण झाली आहे एकविसाव्या शतकात. म्हणून आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा विश्वास आदरणीय पवार साहेबांवरती आहे. कारण या महाराष्ट्रात पहिली कर्जमाफी केली ती जगद्गुरू तुकोबारायांनी, दुसरी कर्जमाफी केली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि तिसरी कर्जमाफी केली ती केंद्रीय कृषी मंत्री असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी. दोन म्हणजे ऊस डोंगा परी रस नोये डोंगा, काय भुलला अशी वरली अरंगा, चोखा डोंगा परी शेतकऱ्यांच्या प्रती पवार साहेबांचा भाव नोये डोंगा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. साहेब एक दोन मिनिटं बोलू द्या ना, आता मी बोलतोच आता.
मी आदरणीय सर्व सभासदांना विनंती करते की आपण सर्वांनी लॉन्समध्ये थांबायचं आहे आणि यानंतर आपल्याला लगेचच जयंत पाटील साहेब यांचं भाषण ऐकायला मिळणार आहे.
ठीक आहे, धन्य धन्यवाद साहेब, धन्यवाद.
मी उपस्थित सर्वच मान्यवरांना लॉन्समध्ये थांबण्याची आणि स्थानापन्न होण्याची विनंती करत आहे. आता आपण यानंतर लगेचच माननीय श्री जयंत पाटील सर यांचं भाषण ऐकणार आहोत. ज्या गोष्टीसाठी आपले कान आतुरलेले होते ती गोष्ट आपल्याला लगेचच आपल्या कानांना तृप्त करणार आहे. मी साहेबांना विनंती करते की सर आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्वांनी लॉन्समध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय श्रीराम शेट्टे साहेब, आपल्या सर्वांचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे, भास्करराव भगरे, आदरणीय हेमंत टकले साहेब, आमचे आमदार सुनील भुसाराजी, मेहबूब शेख, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील गव्हाणे, विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष पंडित कांबळे, नितीन भोसले माजी आमदार, जयवंतराव वानोळे आमच्या आदिवासी सेलचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा, पुरुषोत्तम कडलक, बाबासाहेब जाधव, श्याम हिरे, संगीताताई पाटील, बाळासाहेब वाघ, शालिग्राम माळकर, राजाराम मुरकुटे, तुषार जाधव, संदीप शेळके, जयराम शिंदे, दिनेश धात्रक, नारायण मुडाळ या निमित्ताने उपस्थित असणारे महिला शहर अध्यक्षा मंगलाताई गोसावी, शहर अध्यक्ष दत्ता लोंढे, युवक तालुका अध्यक्ष संदीप शेळके, राजाराम मुरकुटे, किरण मुत्रक, नामदेव कोतवाल, संजय सोनवणे, सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, वेळ भरपूर झालाय आणि दोन वाजल्यापासून आपण इथं बसलेला आहात. आमचा येण्याची वेळ फार उशीर झाला. जवळपास सव्वा सहाला मी इथं आलो. त्याच्या आधी खासदार अमोल कोल्हेजी आणि आमचे सगळे नेते मंडळी आले. आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करावी तेवढी थोडी आहे. आता बक्षीस वाटप झालेलं असल्यामुळं बऱ्याचशा जणांना मोकळीक मिळालेली आहे.
आणि आता मी आणखीन भाषण करावं आणि तुमचा वेळ घ्यावा असं काही मला वाटत नाही. विधानसभेच्या निवडणुका लोकसभेच्या नंतर येणार आहेत. लोकसभेत आपण राजाभाऊ वाजेंना फार चांगल्या मताधिक्यानं विजयी केलं, याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. राजाभाऊ वाजे निवडून येणारच होते, पण ते निवडून आल्यावर अनेक जण सांगायला लागले आम्ही आतून त्यांचं काम केलेलं आहे. त्यामुळे आतून ज्यांनी राजाभाऊ काम केलं असेल त्यांना आतूनच परत इकडे आणा, जर कोण म्हणत असेल तसं तर, हे खरं असेल प्रकरण तर. पण काल नाशिकमध्ये होतो, नाशिकमध्ये मला काही लोक भेटले की आम्हाला तिकीट पाहिजे. म्हटलं का? आम्ही राजाभाऊंचं काम केलंय. मी म्हटलं अरे तू वेगळ्या पक्षात आहेस. नाही म्हटलं आम्ही आतून राजाभाऊंचं काम केलेलं आहे. त्यामुळं राजाभाऊंचे वेल विशर हे सर्व पक्षात आहेत असा माझा अंदाज आहे. बरोबर आहे की नाही? राजाभाऊंना लोकसभेला जायच्या आधी सात आठ महिने मी भेटलो होतो आणि राजाभाऊंना माझा आग्रह होता की या विधानसभा मतदारसंघात तुम्ही तुतारी हातात घेऊन उभा राहा, पण ते एकदम खासदार झाल्यामुळं काय तो प्रश्न येत नाही. आता तुतारी वाजवणारा माणूस इथं निवडून देण्याची जबाबदारी राजाभाऊ तुम्ही घेतली पाहिजे. ह्याच्याबद्दल तुमच्या मनात काही शंका आहे का? बघा, आमच्या भगिनींना काही शंका आहे का? त्यामुळं राजाभाऊ वाजेंनी या मतदारसंघात त्यांना जेवढं मताधिक्य मिळालं तेवढं नाही मिळालं तर चालेल, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, पण सीट निवडून आली पाहिजे. यासाठी शिवस्वराज्य यात्रेत काही मुद्दे आम्ही आपल्यासमोर मांडायला आज इथं आलेलो आहे. महाराष्ट्रात शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढते. राज्य सरकार अनेक चुका करतंय. राज्य सरकारची तिजोरी पूर्णपणाने मोकळी झालेली आहे. आजच एक बातमी आता मी वाचत होतो की राज्य सरकारने रिझर्व्ह बँकेकडे सव्वा लाख कोटी रुपयाचं आणखीन कर्ज मिळावं म्हणून पत्र दिलेलं आहे आणि आठवड्याला काही हजार कोटीचं कर्ज टप्प्याटप्प्याने कसं द्यावं असं त्याच्या पत्रात लिहिलेलं आहे. राज्य सरकारकडे पैसे नाहीत, जे जे कुणी राज्य सरकारच्या लाख लाडकं झालेलं आहे त्या सगळ्या लाडक्या लोकांना देण्यासाठी कर्ज काढायची पाळी राज्य सरकारवर आलेली आहे. त्यामुळं खिशात नाही दमडा, ती म्हण आहे ना, आणि मला बाजीराव म्हणा, खिशात नाही दमडा पण मला बाजीराव म्हणा, अशी ह्या तिघांची अवस्था आहे. आणि म्हणून तुम्ही लक्षात घ्या की या राज्य सरकारने या महाराष्ट्राची परिस्थिती, ते गेले कारण त्यांच्या घरी चहा प्यायला जाणार आहे मी आता, म्हणून तयारी करायला पुढे गेले. त्यामुळं महाराष्ट्र सरकारची परिस्थिती किती बिघडलेली आहे हे तुम्ही लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूने काल परवा मोदी शहा यातले शहा यांनी काल कुठेतरी वक्तव्य केलंय की शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना अटकाव करण्यासाठी आपण ताकदीनं काम केलं पाहिजे. पूर्वी अहमद शाह अब्दाली अफगाणिस्तानाहून आला होता तिकडं आणि त्याने पानिपतची लढाई केली. काय झालं हे मी तुम्हाला सांगत नाही, पानिपतची लढाई तुम्हाला आम्हा सगळ्यांना माहिती आहे. आता त्याच अफगाणिस्तानातून या अमित शहा साहेबांनी कांदा आणला, कांदा तो पंजाबमध्ये जिथं पानिपतची लढाई झाली त्याच्या जवळपास कांद्याची पहिली आवक झाली आणि कांद्याचे दर आता कोसळायला लागले. मराठ्यांचं पानिपत, मराठी फौजेचं पानिपत झालं असं आपण म्हणतो. त्या अहमद शाह अब्दाली जिथून आलेला तिथून या शहाने कांदा आणला आणि मराठी माणसाच्या कांद्याचं पानिपत त्या पानिपतवर करण्याचा डाव आखला. आता कांदा आला म्हटल्यावर आपलं पुन्हा कांद्याचे दर वधारलेले कमी होणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. या देशामध्ये शेतकऱ्यांना शेतीमालाला दर मिळू नये अशी मानसिकता भारतीय जनता पक्षाची आज नाही. शरद पवार साहेब देशाचे कृषी मंत्री होते तेव्हापासून आजपर्यंत आम्ही सगळ्यांनी ऐकली आहे, पाहिलेली आहे. एकदा संसदेमध्ये शरद पवार साहेबांच्यावर प्रचंड टीका झाली. काय टीका? तर शरद पवार कृषी मंत्री आणि पंतप्रधान मनमोहन सिंग शेतकऱ्यांच्या आधारभूत किमती सतत वाढवत आहेत, त्यामुळं शेतीमालाच्या किमती वाढल्यामुळं देशामध्ये महागाई वाढलेली.
म्हणजे कांद्याचा दर वाढला, बटाट्याचा दर वाढला, शेंगेचा दर वाढला, सोयाबीनचा दर वाढला, कापसाचा दर वाढला तर देशात महागाई येते. पण सिमेंटचा दर वाढला, महागाई येत नाही. स्टील भरमसाठ वाढलं, महागाई येत नाही. डोंगरातनं एखाद्याने क्रशर लावून खडी काढली आणि त्याचे दर वाढले, महागाई येत नाही. विजेचे दर वाढले, महागाई येत नाही. खताचे दर वाढले, महागाई येत नाही. पण शेतीमालाचा दर वाढला, साखरेचे दर वाढले तर महागाई येते. कांदे, बटाटे जे सगळं आपण पिकवतो महाराष्ट्रात त्यात कुणाचाही दर वाढायचा नाही. मधल्या काळामध्ये साखरेचे दर वाढायला लागले. या बहादर केंद्र सरकारने आणि या अमित शहा साहेबांनी काय केलं माहिती आहे का? त्यांनी रसापासून इथेनॉल काढायची प्रक्रियेची योजना होती, ती योजनाच रद्द करून टाकली. त्यामुळं साखरेचे दर वाढता वाढता परत थांबले. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने जसा नाशिककरांच्या कांद्यात कांद्याच्या शेतकऱ्याच्या पाठीचा कणा मोडायचं काम केलं, तसंच महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक शेतीमालाचा कणा मोडण्याचं काम या देशातल्या भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आणि म्हणून कांद्याची आयात पंजाबमध्ये झाली, त्यानं कांद्याचा दर कमी करण्याचं पाप ज्या अमित शहा साहेबांच्या सरकारने केलं, ते आता म्हणायला लागले आहेत की महाराष्ट्र में शरद पवार को और उद्धव ठाकरे को रोकने की जरूरत है. आता आढावा घ्यायला लागले. निवडणूक जम्मू काश्मीरची, तिकडं नाही साहेब जात, निवडणूक हरियाणाची, साहेब इकडंच. पण साहेबाला हे माहीत नाही की औरंगजेबानं देखील सव्वीस वर्ष महाराष्ट्रात काढली, पण मराठी राज्य त्यांना मोडता आलं नाही. आणि म्हणून या शहांनाही आम्ही सांगतो की महाराष्ट्रात मराठी राज्य मोडण्यासाठी तुम्ही दोन पक्ष मोडले, पण हे मराठी राज्य तुम्हाला मोडून आम्ही देणार नाही. पडेल ती किंमत देऊ, पण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांचा पराभव केल्याचं काम आपल्या महाराष्ट्रातली जनता करेल हा आम्हाला विश्वास आहे. आणि त्यासाठी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे.
तुम्ही मांडी घालून बसा आणि आम्ही गद्दारांवर बोला, तुम्ही काहीतरी करा की. <laughs> ते पाय वर करून बसलेले अरे निवांत होते म्हणून म्हटलं, बाकी काय माझा मुद्दा नाही. तुम्ही सगळ्यांनी या गद्दारीला उत्तर दिलं पाहिजे. मी शेवटच्या पार्टला येणार होतो, ते आधी येतो. <laughs> महाराष्ट्रामध्ये शिवसेना मोडली, महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी मोडली, हा मराठी माणसाला प्रचंड राग माणसांच्या मनात आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये मराठा मराठी माणसं महाराष्ट्रामध्ये मतदान करताना भारतीय जनता पक्षाला या दोन पक्ष मोडण्याचं काम, ज्या मराठी माणसांचे दोन पक्ष मोडण्याचं काम ज्या भाजपने केलं, त्यांना पराभव त्यांचा करण्याच्यासाठी मराठी जन मराठी जनता सज्ज आहे. मला अनेक ठिकाणी फिरतोय, ही आमची शिवस्वराज्य यात्रा अनेक ठिकाणी जाऊन आली. आपल्याला म्हणून सांगतोय, भले भले आता सांगतायत की आम्ही मतदारसंघात फिरून आलो, सगळेच साहेब तुतारी घ्या तुतारी घ्या म्हणतायत, तर आम्हाला तुतारी मिळेल का, असे आता लोक सुचवतायत की आम्हाला तुतारी पाहिजे. का पाहिजे? तर जनताच म्हणते तुतारी घ्या, नाही तर तुमचं काही खरं नाही. त्यामुळं तुतारीचा प्रभाव महाराष्ट्रात सर्वदूर किती पसरलेला आहे हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. आज महागाई प्रचंड वाढलेली आहे. महागाईला महाराष्ट्रातली जनता तोंड देते. महाग झालेल्या वस्तूंवर या सरकारने जीएसटी वाढवलेला आहे. अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जीएसटी वाढवलाय. मोटरसायकल घ्यायला गेला तर बारा टक्के, अठरा टक्के, अठरा टक्के किंवा चोवीस टक्के किंवा अठ्ठावीस टक्के टॅक्स. पण हेलिकॉप्टर खरेदी करायला जर तुम्हाला कुणाला जायचं असेल तर पाच टक्के कर. म्हणजे या देशामध्ये सामान्य मध्यमवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकाच्या खिशातनं हा सरकार टॅक्स काढतं आणि श्रीमंतांचे चोचले पुरवण्याचं काम महाराष्ट्रात आणि देशात हे दोन्ही सरकार करतायत. राजाभाऊ वाजेंना तुम्ही निवडून दिलं, भगरे सरांना निवडून दिलं, आमच्या बच्छाव शोभाताई बच्छावना निवडून दिलं. म्हणजे या जिल्ह्याने शपथच घेतलेली आहे की भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला या जिल्ह्यातनं हद्दपार करायचं आणि तेच काम उद्याच्या विधानसभेत तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. आमच्या महाविकास आघाडीच्या जागा वाटप अजून व्हायचंय. ओ बाळासाहेब वाघ, थांबा ना, तुमच्याशिवाय पूर्वी माझं भाषण ऐकायला एक माणूस नव्हता.
आता आम्ही तुम्हाला काढून टाकलं म्हणून तुम्ही भाषणच ऐकत नाही म्हटल्यावर कसं काय? ते खरे निष्ठावंत, पण त्यांना मधल्या काळात जरा त्रास झाला. पण मी यासाठी आपल्याला सांगतो, विनोदाचा भाग सोडून द्या, या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा हा सर्वच्या सर्व जागा महाविकास आघाडीच्या पदरात घालणारा जिल्हा होईल असं आता दोन दिवस मी नाशिक जिल्ह्यात फिरलो, माझं मत झालेलं आहे. तुम्हा सगळ्यांना हा प्रश्न असेल की आपण या ठिकाणी तुम्हाला निवडून दिल्यावर तुम्ही काय करणार? मी आपणाला कमी शब्दात सांगतो की सत्तेत आल्यानंतर आमच्या महाराष्ट्रात ज्या आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत त्या सुरक्षित ठेवण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करू, पोलिसांच्या वागणुकीत दुरुस्ती करू आणि महाराष्ट्रातल्या एकाही आया बहिणीच्या केसाला धक्का लागणार नाही ही शाश्वती महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही देऊ, ही आमची भूमिका आहे. आज दुसऱ्या बाजूने महागाई मर्यादित आली पाहिजे, शेतीमालाला जास्त दर मिळाले पाहिजेत, परवडतील असे दर देण्यासाठी विशेष यंत्रणा आम्ही उभा करण्याचं काम करू. आमची या मतदारसंघातले आमदार आम्हाला सोडून अजित पवार यांच्या पक्षात गेले. आता ते पक्षात गेले तिकडे इतके हजार कोटी आणले, काहीतरी आकडे हे सगळे तिकडे गेलेले आमदार सांगतात दोन हजार कोटी आणले, पाचशे कोटी आणले, आठशे कोटी आणले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या सगळ्या वर्क ऑर्डर आहेत. महाराष्ट्र सरकार थकबाकीत गेलेलं आहे. साठ हजार कोटी रुपये बिलं दिलेली नाहीत महाराष्ट्र सरकारने. आ? तीन वर्षापासून आपली बिलं मिळत नाहीत. तुम्ही कुठल्या खात्यात काम केलंय? पी डब्ल्यू डी. ठीक आहे, पी डब्ल्यू डीची बोंब झालेली आहे, कुठल्याही खात्यात हे पैसे देत नाहीत. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर हे घाबरले एवढे की यांनी तिजोरीचं दार काढून बाजूला ठेवलं आणि सगळी तिजोरी आता मोकळी केली. म्हणून मगाशी सुरुवातीला मी सांगितलं, सव्वा लाख कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्र सरकारने आरबीआयकडे मागितलेले आहे, त्याला हप्ते महिने घालून दिलेले आहेत आणि डिसेंबर पर्यंत आम्हाला एवढे पैसे पाहिजेत असं नितीन भोसले राज्य सरकारने अर्ज केलेला आहे. म्हणजे साडेसात लाख कोटी का आठ लाख कोटी कर्ज आहे, त्याच्यावर आता सव्वा लाख कोटी बहादर या चार महिन्यात उचलणार, आठवड्याला चार चार सहा सहा हजार कोटी रुपये घेणार आणि राज्य सरकारची गेलेली पत अजून बुडवण्याचं काम करणार. आणि म्हणून मित्रांनो, घाबरलेला माणूस डेंजरस असतो. घाबरलेलं सरकार हे महाराष्ट्रासाठी डेंजरस आहे. तुम्ही सगळ्यांनी ठामपणाने विचार करून यंदा या सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करा. मागच्या सगळ्या निवडणुका लोकसभेच्या जनतेनं हातात घेतल्या. मी मगाशी वर्क ऑर्डर म्हटली, हे काम वर्क ऑर्डर, ते काम वर्क ऑर्डर, टेंडर काढले, थोडंसं मिळाले, थोडंसं काम चालू झाल्यासारखं दिसेल, पण पेमेंट होणार नाही. त्यामुळे तुमच्यापैकी कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील तर ते तीन वर्षापासून घाईला आलाय बाबा. आणि मी एक सांगतो, सरकार बदललं तर असल्या चुकीच्या पद्धतीनं कामं केली ती पारदर्शी पद्धतीने व्हायला पाहिजेत, पण कामं घेऊन अडकू नका. अडकल्यावर तुम्हालाच घेऊन ते परत आपलं सरकार आल्यावर येतील, ती परिस्थिती येऊन देऊ नका. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की काही प्रलोभनानं लोक तिकडे गेली, सत्तेशिवाय जे जगू शकत नाहीत ते तिकडे गेले. सत्ता हेच आपल्या आयुष्यातलं सगळं काही आहे असं समजणारी लोक तिकडे गेली. त्यामुळं सत्तेशिवाय न जगणारी माणसं ही आपण खड्यासारखी बाजूला ठेवायचं काम केलं पाहिजे. आता आर्ग्युमेंट देतील, मी विकासासाठी गेलो तिथं विकासा, अरे मग विरोधी पक्षच देशात राहणार नाही. तू बाबा विरोधी पक्षात आहेस तर विरोधी पक्षात थांब ना, पण ती विरोधी पक्षात आहे, निवडून आलो तिकडं राहिलं तर लगेच सगळे सगळाच विरोधी पक्ष मग उद्या पुढच्या इलेक्शन नंतर सरकारी बाजूला जाऊन बसेल आणि तुमचे प्रश्न कोण मांडणार? आणि म्हणून अशा प्रवृत्ती ठेचण्याचं काम महाराष्ट्रात आणि सिन्नरमध्ये तुम्ही सगळ्यांनी करावं म्हणून मी विनंती करण्यासाठी आलोय. तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं, पवार साहेबांच्या उमेदवाराच्या मागं आपण सगळ्यांनी उभा करा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि लांबलेलं माझं भाषण मी पूर्ण करतो. कोंडाजी मामांचे आभार, ते आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, दोन अडीच दिवस आम्हाला घेऊन जिल्हाभर फिरले. बगरे सर आमच्याबरोबर सतत राहिले. शेट्टे साहेबांनी या वयातही सगळ्या जिल्ह्यात आमच्या सगळ्या सभांना उपस्थिती दाखवली. पुरुषोत्तम कडलक असतील किंवा आमचे सगळे हेमंत टकले साहेब या वयात काय प्रॉब्लेम झालाय की पवार साहेबांचं वय चौऱ्याऐंशी, त्यांच्या आणि ऐंशी वर्षाच्या मधले सगळे जे आहेत ते सगळे आता तरुण झालेले आहेत. आणि तारुण्य काय असतं हे महाराष्ट्राला दाखवण्याचं काम ही पिढी करते आहे. असे हेमंत टकले पण आमच्या आधी सभेत जाऊन बसून उत्साहानं सहभागी झाले. त्या सर्व मान्यवरांचं, जिल्हा युवक काँग्रेसचं, जिल्हा महिला काँग्रेसचं, आमच्या विद्यार्थी काँग्रेसचं आणि फादर बॉडीचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.